राज्यातील राजकीय नेत्यांच्या आरोप प्रत्यारोपात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाधिकारी जय मालोकार यांचे मंगळवारी निधन झाले. मुलाला डॉक्टर होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या आई-वडिलांसमोर जय मालोकार यांचे आलेले पार्थिव आणि त्यांनी फोडलेला टाहो अतिशय दुःखद असा होता. जयच्या निधनानंतर महाराष्ट्राची बिघडलेली राजकीय व्यवस्था ताळ्यावर येईल काय असा प्रश्न व्यवस्थेला विचारत होती. गेल्या पाच वर्षापासून मनसेत सक्रिय असलेला जय मालोकार याने काल आंदोलनात भाग घेतला तो शेवटचा. सर्किट हाऊस येथे मनसेने आंदोलन केले. या आंदोलनात आमदार मिटकरींची गाडी फोडली तेव्हा जय स्थानिक नेत्यांच्या मागे उभा होता. पण ज्या प्रकारे आमदार मिटकरींनी गुन्हे दाखल करण्यासाठी ठिय्या आंदोलन केले, ज्या प्रकारे पोलिसांनी कुठलाही तपास न करता गुन्हा घाईघाईत नोंदविला, त्याचे कुठेतरी प्रेशर जय मालोकार यांच्यावर आले आणि त्यांची अस्वस्थता त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होती. परभणीत डॉक्टर होण्याचे एक वर्ष शिल्लक असताना गुन्हा दाखल झाल्यास पुढे काय असा प्रश्न जयने जवळच्यांना विचारल्याची माहिती आहे. पण शरीरातील बदल त्याला जाणवत होते. केअर हॉस्पिटलमध्ये बेचैन वाटत असल्याने गेलेला जय नंतर त्याने उपचारादरम्यानच प्राण सोडले. हार्ट अटॅक आल्याने त्याचा मृत्यू झाल्याची माहिती आहे.
काल जो काही राळा घडला हा सगळा आमच्या माघारी होता. आमचा भाऊ घरून गेला तेव्हा एकदम दुरुस्त तंदुरुस्त होता, कुठल्याही प्रकारचा त्याला कुठलाही त्रास नव्हता. आणि नंतर जेव्हा आम्ही त्याला भेटायला गेलो तर आमच्या आधी बॉडीज देण्यात आली. म्हणून पोलिसांनी एकदा निरपेक्ष या गोष्टीचा सगळ्या पी एम करणार आहे, त्यांनी सुद्धा अहवाल योग्य तो सादर करावा, बस एवढीच विनंती आहे.
राजकारणात विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप होतात, तोडफोड नव्या राजकारणाची ओळख आहे. पण त्यातून जय मालोकार जो होमिओपॅथी डॉक्टर होणार होता त्याचे काही वर्षच शिल्लक राहिले होते. पण त्याच्या अकाली निधनाने मालोकार परिवाराचे स्वप्न धुळीस मिळाले. केवळ परिवाराचे स्वप्नच नाही तर जय मालोकार यांचा आधारच आईवडिलांचा नाहीसा झाला. राजकीय नेत्यांच्या आरोप प्रत्यारोपात जय मालोकार यांचे झालेले निधन हे जयच्या आईवडिलांसाठी, घरातील इतर ज्येष्ठांसाठी धक्कादायक होते.
अकोल्यासारख्या संवेदनशील शहरात अशा प्रकारे जय मालोकार यांचे झालेले निधन हे राजकीय व्यवस्थेला, नेत्यांना प्रश्न विचारत आहे. डाॅक्टर होणाऱ्या जय मालोकार याची काय चूक होती? मालोकार परिवाराची यात काय चूक होती? जयच्या आईवडिलांची काय चूक होती? त्यांनी का म्हणून आता जय कायमचा सोडून गेल्याची शिक्षा भोगावी, असा प्रश्न विचारला जात आहे. राज्यकर्ते, राजकीय नेते संवेदनशील नाहीत म्हणून जय मालोकार सारखे तरुण भविष्यात बळी ठरू नये, हीच काय ती जयला खरी श्रद्धांजली ठरेल. R R C news, Akola.